याबद्दल बोलायचं म्हणजे 2022ला आपल्याला आठवतं की 2020 आणि 21 नंतर तो उत्सव झाला होता. म्हणजे 2020 आणि 21 कोरोना काळ होता.
कोरोनानंतर.
त्यावेळेला कुठलेही सण उत्सव, दिवाळी म्हणा, दसरा म्हणा, गणेशोत्सव म्हणा, नवरात्र म्हणा, काहीच झालं नव्हतं. <clears throat> Marathi माणूस हा आपला उत्सवप्रिय आहे.
बरोबर, अगदी. आणि त्यातल्या त्यात पुणेकरांना तर हो, बरोबर.
त्यामुळं सगळे असे अत्यंत उत्साही आहे. त्यामुळं एक उत्साह होता. तसाच कार्यकर्त्यांमध्ये खूप होता. पण उत्साह असला पाहिजे, अतिउत्साह नसला पाहिजे. त्या अतिउत्साहाच्या नादात मिरवणुकीला एवढा उशीर झाला की दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा मुख्य मिरवणुकीत दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता आला.
अच्छा.
म्हणजे मुख्य मिरवणुकीत सामील व्हायला दगडूशेठला दुसऱ्या दिवशीच्या अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजले. त्यामुळे कुठेतरी भाविकांची कुठेतरी नाराजी झाली आणि खूपच उशीर, म्हणजे रेकॉर्ड झाला उशीर होण्याचा.
हो, हो, बरोबर.
अगदी पहाटे 3-4 आम्ही समजून शकलो असतो. त्याला विविध कारणं होती, आपल्याला काही त्याच्यात जास्त त्यात जायचं नाही. कसं झालं, कशामुळे झालं, कोणामुळे झालं, तो विषय वेगळा आहे. पण त्याच्यानंतर आम्ही सुद्धा थोडंसं आत्मपरीक्षण केलं की ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी आता एक चांगली भूमिका आणि जबाबदारीची भूमिका दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला घ्यावी लागेल. कारण की हा असंच उशीर होत गेला तर त्या मिरवणुकीला काही अर्थ राहत नाही. आणि अनेक अनेक भाविक भक्तांची त्यामध्ये नाराजी झाली की अनेक वेळ आम्ही ताटकळत थांबलो होतो, आपली मिरवणूकच आली नाही, खूप उशीर झाला, असं झालं, तसं झालं, अमुक झालं, तमुक झालं. त्यामुळं आम्ही त्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून शेवटी 130 वर्षाची परंपरा खंडित जरी केली तरी कुठंतरी परिवर्तन ही काळाची गरज असते.
बरोबर.
परिवर्तन ही काळाची गरज असल्यामुळे त्या परिवर्तनाला अनुसरूनच आम्ही असा ट्रस्टने निर्णय घेतला. आमच्या ट्रस्टचे सरचिटणीस आणि माझे मार्गदर्शक हेमंत भाऊ रासने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही असा निर्णय घेतला की आपण विसर्जन मिरवणुकीमध्ये दुपारी 4 वाजता सहभागी व्हायचं. 4 नंतरच का आपण हा निर्णय घेतला की आपण आधी बघितला असेल की मिरवणुकीचा इतिहास जर आपण पाहिला की मानाच्या 5 गणपतीनंतर महानगरपालिकेच्या सेवकाचा एक गणपती मंडळ ते निघतं मंडईतनं, टिळक पुतळ्याच्या तिथनं. त्याच्यानंतर मग कुठली मंडळं अशी जाण्यास काही उत्सुक नसतात असं आम्ही साधारण आम्ही आमचं एक निदर्शनास आमच्या आलं.
अंदाज आहे.
त्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला की भाविकांच्या एक सुलभतेसाठी किंवा भाविकांच्या आग्रहाखातर दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची मिरवणूक ही लवकर, म्हणजे बाप्पा लवकर मिरवणुकीत सामील व्हावा म्हणून संध्याकाळी 4 वाजता त्या मुख्य मिरवणुकीत सामील होण्याचा निर्णय घेतला आणि भाविकांना तो खूप आवडला.